मैत्रिणींनो, काल गुरुवार असल्यामुळे मी भाजी घेऊन आलेली आहे आणि भाजी बऱ्यापैकी स्वस्त झालेली आहे. आणि शुभ सकाळ सर्वांना. हा व्हिडिओ सकाळचा आहे. सकाळ सकाळी आमच्या इथं अशी पक्षी वगैरे बघायला मिळतात. आमच्या इथं बिल्डिंगच्या आजूबाजूला खूप अशी कबुतरं आहेत. आणि आजची देवपूजा तुम्ही बघू शकता. आणि काल एका ताईंची कमेंट होती, ताई देवघर जवळून दाखवा. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण त्यांनी विचारलेलं, तर देवघर मी जवळून दाखवलेलं, पण बहुतेक त्या ताईने तो व्हिडिओ बघितलेला नसणार आहे. तर ताई मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ दाखवत आहे की देवघर मी देवघर आमचं जे आहे ते जवळून दाखवत आहे. आणि तुम्ही देवघराची किंमत विचारलेली आहे तर सतरा ते अठरा हजार त्यावेळी आम्हाला हे आलेला, तेवढी किंमत बसलेली देवघराला. म्हणजे आम्ही स्वतः बनवून घेतलेला आहे, तो तयार वगैरे काही नव्हता. आम्ही आम्हाला जसं पाहिजे आहे तसं बनवून घेतलेला आहे. हे साईडचे दोन पांढरे जे आहेत ते ॲक्रेलिकचे आहेत, तर याला नुसता दोन हजार रुपये बसलेले आहेत दोन्हीला. आणि काल बाजारात खूप छान फुलं मिळाली म्हणून आज देवाला मी फुलं सुद्धा घातलेली आहेत. आणि गादी, तक्के, लोड सगळं मिळून आम्हाला जवळजवळ सतरा ते अठरा हजार खर्च आलेला. खाली असा ड्रॉ आहे त्या देवाऱ्याला, म्हणजे देवाऱ्याचं सगळं साहित्य त्यामध्ये बसेल म्हणून मी तो ड्रॉ बनवून घेतलेला आहे. आशा करते त्या ताईंच्या कमेंटला उत्तर मिळालं असेल.
हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि मी सगळं आवरून आलेले आहे दुकानात. आणि श्री गेला, त्याचा आज पेपर आहे, पेपरचा आज तिसरा दिवस आहे. आज एकच पेपर आहे, दोन वाजेपर्यंत तो येईल. आणि मैत्रिणींनो, आता सगळ्यांचा आवडता सण म्हणजे दिवाळी. आणि दिवाळी येत आहे, आठ ते दहा दिवसावर आता दिवाळी राहिलेली आहे. आणि दिवाळीत तुम्हाला तर माहितीच असतं की सगळ्यात महत्त्वाचं काम कोणतं असतं तर फराळ. आणि आपण दिवाळीची पूर्वतयारी कशी करायची की म्हणजे ज्यामुळे आपला कोणताही गोंधळ होणार नाही. कसं होतं बघा, जर पूर्वतयारी नसली तर दिवाळीच्या म्हणजे आदल्या दिवशीपर्यंत आपल्याला म्हणजे खूप डोकेदुखी होते आणि काय आवरू काय करू असं म्हणजे मग काय सुचत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं आधी आपण एक आठ दिवस आधीच आपण सगळं नियोजन केलं व्यवस्थित तर मग आपल्याला कोणताही गोंधळ होत नाही. त्याच्यासाठीच म्हटलं माझ्या डोक्यातली थोडीशी कल्पना तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर दिवाळीच्या आधी सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं काय असतं तर साफसफाई. साफसफाई करत असताना आधी आपण जिथं जास्त पसार नाही ती करायची. आता तसं तर दसऱ्याला आपण सगळी साफसफाई केलेलीच असते, तरीसुद्धा एक थोडं थोडं म्हणजे स्वच्छता केली की आपलं घर फ्रेश असलं की छान वाटतं दिवाळीला वगैरे. तर सगळ्यात आधी हॉलची स्वच्छता करायची आणि त्यानंतर मग सगळ्यात शेवटी किचनची साफसफाई करा, कारण किचनमध्ये कसं असतं खूप बारीक सारीक गोष्टी असतात आणि त्या आवरायला पण वेळ लागतो. त्यामुळे स्वच्छतेची कामं आधी करा. त्यानंतर येते शॉपिंग. आता शॉपिंग घरातल्या माणसांना सगळ्यांना एकत्र करायचं आणि त्यांना विचारायचं की बाबा काय काय घेऊया, म्हणजे सजावटीचं सामान असेल, आता आकाशकंदील वगैरे लागतातच आपल्याला, तोरणं लागतातच, तर ते म्हणजे किती आणायचं, काय आणायचं, कसं आणायचं, म्हणजे प्रत्येकाची कल्पना घ्या किंवा कपडे कुणाला काय लागणार आहेत काय नाही ती सगळी यादी बनवून घ्यायची. वही आणि पेन घेऊन आपण यादीच बनवायची कामांची, म्हणजे आपलं नियोजन व्यवस्थित होतं. सगळं आधी साहित्य आणून ठेवायचं आणि त्यानंतर मग आपण किराणा, मेन म्हणजे येतो तो किराणा, कारण दिवाळीत आपल्याला फराळ करण्यासाठी भरपूर असा किराणा लागतो. आता समजा तुम्ही जर अर्धा किलो करणार असेल तर थोडंसं पावशेर एक्स्ट्राच आणून ठेवा, म्हणजे ऐनवेळी आपल्याला धावपळ होणार नाही किंवा पळावं लागणार नाही दुकानला. घरात कोण असतं नसतं, त्यामुळं एक थोडंसं एक पावशेरभर जास्तच आणून ठेवायचं. आणि मेन म्हणजे शेंगदाणे वगैरे त्यात खडे असतात बघा, तर शेंगदाणे निवडून ठेवायचे. शेंगदाणे निवडून वगैरे व्यवस्थित उन्हात वाळवून ठेवायचे. तसे रवा व्यवस्थित निवडून ठेवायचा, कारण त्यामध्ये पण जाळी आळी झालेली असते. उन्हात वाळवून वगैरे रवा ठेवायचा. हरभरा डाळ लागते आपल्याला चकलीला म्हणा किंवा बेसन लाडूला हरभरा डाळ लागते. आता कोण कोण कळीचे लाडूसुद्धा घरात जर पाडत असतील कळ्या तर त्यांना म्हणजे कळीला सुद्धा एक एक जण आचारी वगैरे बोलवून सुद्धा कळ्या घरात पाडतात, तर त्यांना सुद्धा म्हणजे हरभरा डाळी लागणार. तर हरभरा डाळ आपल्याला जास्त आणावी लागते, मग ते हरभरा डाळ उन्हात व्यवस्थित निवडून वाळवून ठेवायची. परत मैदा वगैरे चाळून ठेवायचा सगळा व्यवस्थित स्वच्छ. तांदूळ चक चकली जे आपण वापरणार असेल तो जुना तांदूळ वापरतो शक्यतो, तर तो व्यवस्थित निवडायचा, उन्हात वाळवून वगैरे व्यवस्थित हे करून धुवून वाळवून वगैरे ठेवायचा. आणि सगळं म्हणजे व्यवस्थित आपण असं नियोजन केलं. आता खोबरा असेल, एक एक जण खिसलेलं खोबरं आणतात आणि एक एक जण म्हणजे वाट्या आणतात खोबऱ्याच्या, मग त्या खिसाव्या लागतात. खोबरं आणायचं, परत ते खिसून ठेवायचं, वाळवून ठेवायचं. खोबरं खिसून वाळवून ठेवलं की आपलं सारण जे असतं करंजीचं ते खराब होत नाही लवकर, त्यामुळं ते करायचं. परत आपण चिवडा बनवण्यासाठी पोहे आणतो, पोहे निवडून ठेवायचे. पोहे निवडून ठेवला की तुम्हाला ऐनवेळी चिवडा ज्यावेळी आपण फोडणी मारतो त्यावेळी म्हणजे त्रास होत नाही, लक्षात ठेवा. आणि डाळ लागते आपल्याला, फुटाण डाळ लागते. परत चकलीत घालण्यासाठी सुद्धा आपल्याला डाळी लागतात, त्या सगळ्या व्यवस्थित त्यांचं प्रमाण करून त्या बाजूला ठेवायच्या, निवडून व्यवस्थित वाळवून ठेवायच्या. म्हणजे आपल्याला तिथल्या तिथं आता चकलीची भाजणी तुम्ही करणार असाल तर लगच्या लगेच आपल्याला तेवढं साहित्य, चकलीच्या भाजणीचं जे साहित्य असतं ते एका असं वेगळ्या डब्यातच ठेवायचं, म्हणजे आपल्याला बरं पडतं. आणि किराणमालची यादी करून घ्यायची. आधी सगळी कामावरून शांत बसायचं आणि जे जे साहित्य लागतं त्याची यादी करायची, सगळं सामान व्यवस्थित आणून घ्यायचं. म्हणजे आपल्याला कसं बाकीचं जसं आपल्याला वेळ मिळेल तसं भाजून ठेवायला, खिसून ठेवायला बरं पडतं. त्यामुळं सगळं साहित्य आता करंजीला कोणतं साहित्य लागतं ते सगळं व्यवस्थित भाजून सारण वगैरे करून ठेवलं की म्हणजे करंजीचं पीठ मळून करंजी करायला काही वेळ लागत नाही. चकलीचं पण तसं असतं, भाजणी करून आपण जर ठेवली आणि पीठ दळून ठेवलं तर मग कसं होतं, करायला आपल्याला ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी करायला बरं पडतं. आणि पोहे वगैरे पण निवडून ठेवले की आपल्याला म्हणजे फोडणी वगैरे मारायला काही जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने जास्त जी वेळ खाऊ पदार्थ आहेत, उदाहरणार्थ असेल करंजी असेल, चकली असेल, याला जास्त वेळ लागतो लक्षात ठेवा. तर ते पदार्थ आधी करून घ्यायचे, सगळ्यात आधी ते पदार्थ करून घ्यायचे आणि ज्या पदार्थांना कमी वेळ लागतो ते पदार्थ म्हणजे नंतर न करायचे. कसं होतं, फराळ करून करून सुरुवातीला आपण फराळ करतो आणि मग नंतर ना जर वेळ खाऊ पदार्थ तुम्ही केला शेवटी तर म्हणजे ते व्यवस्थित होत नाही बा, कारण की कंटाळा येतो मग. त्यामुळं आपण ज्यावेळी फ्रेश असतो त्यावेळी वेळ खाऊ पदार्थ आधी करून घ्यायचं, म्हणजे जास्त जरी वेळ लागला तर म्हणजे आपल्याला कंटाळा येत नाही. आणि कसं होतं, शक्यतो आता कोण कोणाच्या घरी जात नाही करायला. आम्ही लहान होतो त्यावेळी कसं एकमेकाच्यात जात होतीत करायला, म्हणजे आज त्यांनी आमचं द्यायचं, उद्या म्हणजे आज आमचं करूया, उद्या तुमचं करूया, असं आम्ही ॲडजस्टमेंट करून करत होतो. तर आता कसं झालेलं आहे, सगळी सगळ्यांचं जीवन हे धावपळीचं झालेलं आहे. सगळे हँड सगळी कामं वगैरे हँडल करून आपल्याला सगळं करावं लागतं. त्यामुळे कोण कोणाच्यात जात नाही, कोण कोणाच्यात येत नाही. प्रत्येकजण आपल्या वेळेनुसार करतं, अगदी रात्री बारा वाजता सुद्धा करतात. आणि आता प्रमाण कमी झालेलं आहे पदार्थांचं, म्हणजे करायचं क्वांटिटी कमी झालेलं आहे. आमच्या आम्ही लहान असताना तीन किलो चार किलो अशा करंज्या होत होत्या, चार किलोच्या चकल्या असायच्या, चार किलोचा चिवडा असायचा. कारण त्यावेळी कसं होतं बघा, हे सगळे पदार्थ फक्त दिवाळीतच खायला मिळत होते. आता कसं झालेलं आहे, ते बारा महिने तुम्हाला ते पदार्थ खायला मिळतात, त्यामुळे त्या पदार्थांना किंमत नसल्यासारखी झालेली आहे. कळीचे लाडू तर आमच्याही तीन चार किलो कळ्या आचार्याकडनं पाडून घ्यायच्या आणि मग आम्ही ते लाडू बांधत होतो. तर अशा पद्धतीने आधी होती, आधीची दिवाळी ती दिवाळीच होती सोडा. त्या दिवाळीला म्हणजे कशाचीच तोड नव्हती, त्या आनंदाला पण तोड नव्हता. आणि ते जे पदार्थ बनायचे ते खायला सुद्धा म्हणजे एक वेगळी चव, एक वेगळा आनंद, तो वेगळाच होता. आत्ताच्या पदार्थांना चव पण नाही आणि तो आनंद पण नाही आहे आणि तो उत्साह पण आता माणसांच्यात राहिलेला नाही आहे. दिवाळीच्या वेळेचा उत्साह, आम्ही वर्षभर या सणाची वाट बघायचो दिवाळीची, कधी येईल कधी येईल. पण आता दिवाळी आली कधी आणि गेली कधी हे सुद्धा कळत नाही, कारण तसं हेच नाही, एवढं असं म्हणजे हे झालेलं नव्हतं. म्हणजे आता कशा आकाशकंदील खूप वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात किंवा खूप छान साड्या मिळतात, सगळं मिळतं, पण तो आनंद राहिला नाही आणि ते वातावरण पण राहिलं नाही. त्यावेळी आकाशकंदीलचा पॅटर्न एकच असायचा, पण तरीसुद्धा बघायला ते खूप छान वाटायचं सगळ्यांच्या दारात. आणि एक आपुलकी, प्रेम, माया ही वेगळी होती. एकमेकाच्या घरी फराळचे डबे जायचे, फराळचे डबे त्यांच्या घरचे आपल्या घरला येत होते, एकमेकाची चव एकमेकाला बघायला मिळत होती.
आता तसं काय राहिलं नाही. आणि सणाच्या निमित्ताने एकमेकाच्या घरी म्हणजे जाणं, भेटणं, बोलणं व्हायचं. आता सगळं फोनवरनं शुभेच्छा होतात. एखादा स्टेटस ठेवला की सगळ्यांना शुभेच्छा मिळतात. अशा पद्धतीने आता म्हणजे सगळं काय काय म्हणतात त्याला, ऑनलाईन सगळं जग सगळं ऑनलाईन झालेलं आहे किंवा आधुनिक झालेलं आहे. म्हणजे हे काय एवढं हे वाटत नाही, कुठला सण आहे असा काय वाटत नाही आहे. कुठला पण सण असून दे, तर नवरात्र पण कधी आली आणि कधी गेली ते काय म्हणजे समजलं सुद्धा नाही, लक्षात ठेवा. आणि धावपळीचं जग झालेलं आहे, जो तो माणूस सगळं पैशाच्या पाठणं पळत असल्यामुळं कुठला सण नाही काय, कुठला उत्साह नाही काय, कुठली आपुलकी नाही आणि कोण म्हणजे प्रेम दयामाया काय राहिलेलं नाही. तर दिवाळीचा आता रांगोळ्यासुद्धा बघा, रांगोळ्या आधी आणून ठेवायच्या व्यवस्थित सगळ्या भरून वगैरे ठेवल्या तर आपल्याला दिवाळीच्या वेळी काढायला वगैरे सगळ्या म्हणजे बरं पडतं. दिवाळीमध्ये आपण साचेसुद्धा वेगवेगळे वापरतो, लक्ष्मीपूजेसाठी वेगळा, कमळाचा, लक्ष्मीचा, परत असे पंतीचे साचे वगैरे असतात ते वापरतो आपण. तर ते सगळं परत दिवाळी लक्ष्मीपूजेला आपल्याला जे साहित्य लागतं समया वगैरे आधी स्वच्छ करून ठेवायच्या, तोरणं वगैरे सगळी धुवायची असेल तर धुवून ठेवायची किंवा नवीन आणायची असेल तर आणायची, परत ती लावायची वगैरे स्वच्छता करून आधी सगळं करायचं. म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टीचं नियोजन व्यवस्थित होतं. कपडे असतील तर कपडे आधीच आणायची, कारण आपल्या लेडीजचं कसं असतं ब्लाऊज वगैरे शिवायला द्यायचे असतात तर ते लवकर मिळत नाहीत, पिकोफॉल करावे लागतात साड्यांना, ते लवकर मिळत नाही सणावाराच्या ह्याच्यात. तर ते आपण आधीच केलं की दिवाळीच्या वेळी गडबड होत नाही. आणि कपडे खरेदी ही आधीच केलेली बरी, कारण नंतर ना दिवाळीच्या वेळी भयंकर ग गर्दी होते दुकानात, अजिबात तोंडसुद्धा बघायला मिळत नाहीत एकमेकाचे. एवढा असं म्हणजे तास तास दोन दोन तीन तीन तास असं उभा उभा राहायला लागतं, त्यात आपला भरपूर वेळ जातो, लक्षात ठेवा सणावारात. त्याच्यापेक्षा आधीच खरेदी करून ठेवलेली बरी असते. तर चला अशा पद्धतीने दिवाळीची तयारी करा, कारण दिवाळीच्या आधी तयारी असेल तर आपला दिवाळी हा सण कसा असतो तर खूप मोठा असतो आणि त्यात खूप काम पण असतं, लक्षात ठेवा. त्यामुळं आधी तयारी केली की कसं सगळं व्यवस्थित होतं. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. लाईक आणि कमेंट मात्र करत जावा, कारण व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक कमेंट करणं विसरून जातं, त्यामुळं लाईक आणि कमेंट ह्या नक्की करत जावा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.